गुड मॉर्निंग फ्रेंड्स, आज आपला सेकंड डे आहे.
हो, माझी
मॉर्निंग झाली आहे, 10:30 झाले.
झाला सर्व.
झाला आता बघा, मेघाने पोहे बनवलेत.
नाही नाही,
नाही नाही, मग कोणी बनवले?
कांदा
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
बनवले ते.
कांदा भात. हा, बाबू पण
गजब बेइज्जती है.
तेच बोलत होतो.
कांदा भात.
छान होती. आम्ही जरा काहीतरी वेगळं ट्राय केलं.
अरे
चुकी पोह्यांची आहे, ते आमची नाही.
नाही, चुकी पोह्यांची आहे असं मेघाचं म्हणणं आहे. हा.
यही नहीं, अभी और सुनिए.
ते भाऊंनी चुकीचे पोहे आणले.
लो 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 लो, ये भी मेरी गलती है.
पोहे पातळ झाले त्याच्यामुळे बघा भात झालाय त्याचा पोह्यांचा.
पण छान लागतोय.
ठीक आहे, छान आहे. बघा आपण पण खातोय. तो एक गाढव तिथे झोपलाय हा बघा. त्याला सकाळपासनं किती जण उठवतात तरी तो उठत नाही, झोपलाय गाढ. आणि आमचा चिट्टू.
चल झालं चल.
आणि हे बघा पाण्याला चालले आता.
नको बाबू नको. पार्टी होती मग काय ते विहिरी कशा खोदतात माहिती आहे काय? म्हणजे काय काय मध्ये असं हे असतं, असं म्हणजे त्यांना समजतं की खाली पाणी येत आहे, मग तेव्हा ते विहीर खोदतात.
आता बघा आपला पाळणा पण बांधून झालाय, वरती रस्सी बघा.
पडून पण झालंय.
आणि इथे भाकऱ्या बनवायचा कार्यक्रम चालू आहे. तेजू भाकऱ्या बनवते इथं. आणि कुठची मच्छी आहे मेघा? खापी. कसली तरी खापी मच्छी घेतली आहे ही बघा. आणि इथे भाकऱ्या चालू आहेत. आणि हा बघा झोपला नाही आहे पोरगा, झोपलाय बघा कसा आडवा तिडवा एकदम. आणि ए हा बघा मोबाईलवर. ए ए उठ रे.
डिसाईड करा किती घ्यायचं तुम्ही.
का कालसारखा आज पण शाळी फोडायचं काम करतोय. आज संकेत बरोबर श्रवण आहे. आणि हा बघा शड आमचा खेळतोय पाळण्यावर. पाळणा लावलेला आपण दाखवलाय मगाशीच, पाळण्यावर लावलाय. आणि लल्ला इथे काय काम नाही करत, फक्त कामचोरगिरी करायला बसलाय लल्ला आमचा.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
लल्ला का आईने आता खेकडे आणलेत, मामीच्या आईने. हे बघा खेकडे जिवंत एकदम, हे बघा जिवंत खेकडे आहेत, बांधलेले आहेत. हे बघा हा बघा, हा सावला वाटतोय मला. या अच्छा गावात हा शांत आहे, हा ऍक्टिव्ह आहे बघा. हो ऍक्टिव्ह आहे सगळे, जिवंत खेकडे एकदम.
हा बघा खेकडा आपण उचललाय एक. क्षण क्षण हा बघ खेकडा हो श्रवण.
बहन डर गई, बहन डर गई, बहन डर गई.
संकेत, संकेतला काय नाही, संकेतला माहिती आहे बांधलाय म्हणून संकेत काय ऍक्शन नाही देत आहे. श्रवण, श्रवण घाबरते, आता नाही घाबरत.
अरे हा नर आहे, मादी नाही आहे.
नर आहे न, हा मामा बोलतो हा नर आहे.
मादी पाहिजे आम्हाला.
मादी.
ए रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
आणि हे बघा कालवा, जिवंत कालवा काढतात, ती कालवा आणलेत. कालवा सोडतात आता असते असते.
ही पण पकड.
बघा कालवा सगळे. बघा दोन पिशव्या कालव्या आहेत.
बघ, आवडली काय?
बघ
चांगली आहे.
कालवा आणि बोल मी कुठची मस्ती खाते तवा.
तवा हे तवा काय कापी छान आहे.
मग काप आई खाते. हा बघा संकेत इथे नारळ पाणी पितोय. आता बघा मेघा आणि बाबू खेकडे साफ करतायत, तोडतायत त्यांचे डेंगे. हे बघा
नीट साफ करा, नाही तर आम्हाला घाण खायला द्याल.
हॅलो बिलो तर करा,
हे रस्सा ह्याच्यावर टाका ना.
हॅलो बिलो तर करा.
कुठं आणलेत ते, कुठून आलेत ते दोघं जण?
मेघाला चावला,
हे बाहेर ना पाणी होतं ना आणायचं होतं.
दाखव तर काय झालं ते.
चावला.
मेघाला चावला खेकडा.
बस हवा निकल गई.
त्याची ताई गेली तिकडे बाईला इथे सगळं आणते.
हे बघ. आणि बोलते मी सगळं साफ करते, हे करते ते करते, आणि चावला तर रडते आता.
मला इथे साफ करायला चावला नाही हो.
मग नख मारला त्यांनी.
नख मारला असेल.
हा बाबू पण ट्राय करतोय, तो बाबूला पण नख मारतोय.
बाबू बघ रे, बाबूचा हात धर जरा. बाबूचा हात धर जरा, बायकोचा हात धर. खाली आहे बघ याचा. इकडे आहे, पाठी. अबे, ह्याच्या खाली घातलेला आहे.
कशा खाली गेलाय?
ए, ए.
इकडे बघ, इकडे. पिंपळ मागे, पिंपळ मागे.
पाय ठेव, पाय ठेव, पाय ठेव. हो, थांबा, नाही तर परत ढसेल.
ए धर, व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ ना.
ए, बाजूला हो, आगे चिमटा.
काढ काढ.
अरे काय काढलं व्हिडिओ?
मग तेच तर, मग तेच तर. कुठे?
गेला तो, टाकलं त्याने, घाबरली.
ते बघा संकेत आणि बाबू
कधी घ्यायचे नाही.
चिकन हे करतात, मॅरिनेट करायचं आहे चिकन. आपल्याला आज शोरमा बनवणार आहे स्पेशल संकेत. आणि त्याच्यानंतर रात्री पोपटी पण लावायची आहे. ते जवळजवळ 3 किलो चिकन घेतलेलं आहे आपण. आता बघूया संकेत काय करतोय ते. हा संकेत बघा चिकनमध्ये चिकन शोरमाला मॅरिनेट करायला ठेवतोय.
शोरमासाठी
काय काय टाकणार आहेस त्यात?
काय आपल्या घरातलंच मसाला, घरगुती मसाला, चायनीज
तो आपला तंदुरी मसाला नाही टाकत आहेस?
चायनीज आयटमच्या खिलाफ आहे मी.
तंदुरी आयटम नाही टाकत आहे, तंदुरी मसाला आपला बार्बिक्यूवाला.
दे कुठे दे.
आता हे बघा इथे खेकड्यांचं कालवण केले. हे खेकडे, हे बघा, हे काय मच्छी आणि हे कालवण, हे दाखव रे. हे कालव्यांचं सुकं केले काहीतरी आणि त्याच्यासोबत भाकरी, हा राईस. हे काय आहे मेघा?
मी
कालवण आहे. आपण इथे राईस आणि मच्छी बघा आणि डाळ, असे एवढे आयटम केलेत. ही डाळ आहे वाटते. हा हे बघा ही डाळ.
बाबू भाकरी.
kshan_vlog चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye, love you all.